नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार आयग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक दहा चार दोन हजार पंचवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो अगोखी घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तसं करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कोठेही स्किपर नका म्हणजे आजच्या कांदा दारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बाजूंपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची बारा हजार एकशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा इथे आठशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे इथे आजचा एक हजार सहाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट मार्केटपोटाचा धन्यवाद